नमस्कार, मी प्रियदर्शनी आणि आज मी तुमच्यासाठी काही खास घेऊन आलेले आहे. तुम्ही म्हणाल खास तर आपण प्रत्येक भेटीमध्ये कोणाला कोणाला खास म्हणूनच भेटतो, तर अगदी बरोबर आहे. पण आपण नेहमी Maharashtra तल्या आमदारांना आणि खासदारांना भेटत आहोत. आज मी तुमच्यासाठी म्हणून खास भेटायला घेऊन आलेले आहे जे महाराष्ट्रीयन आहेत पण ते अमेरिकन आमदार आहे. तर हा चमत्कार कसा झालाय हे आपण जाणून घेऊया संतोष साळवी यांच्याकडनं. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं मॅक्स Maharashtra मध्ये.
नमस्कार. नमस्कार. या.
जसं मी म्हंटल, महाराष्ट्रीयन माणूस आणि अमेरिकेत आमदार, कशी ही जादू केली?
हा प्रवास भरपूर 20 वर्षांचा प्रवास आहे हा. मी 1994 साली H-1B वरती अमेरिकेत गेलो. लहानपणापासून मला समाजकार्याची सवय होती. म्हणजे आपल्या सोसायटीत जवळजवळ 7-8 प्रोग्राम वर्षभर 100 ब्लॉक्सना घेऊन करायचे, वेगवेगळ्या जाती जमातीच्या लोकांना धरून करायचे, सगळ्या वयोगटातल्या लोकांना धरून करायचे आणि तो सक्सेसफुल करायचा असतो. तर ते माझ्यात पहिल्यापासून रुजलेलं. आणि त्याच्यानंतर मग मी काय चालू केलं की मी जेव्हा अमेरिकेत गेलो तेव्हा आपले जे सण होतात, आपण मराठी वगैरे जोपासतो, तर या गोष्टीपासून मी दिवाळी सण साजरे करायला सुरुवात केली. मराठी मंडळाचा NMM चा मेंबर झालो, BMM मध्ये आता सध्या ट्रेजरर आहे. तर ही गोष्ट मी सतत करत गेलो आणि त्याच्याबरोबर मी मेन स्ट्रीम म्हणजे जो अमेरिकन समुदाय आहे त्यांच्यासाठी पण मी सतत काम करत होतो. आता गेली 6 वर्ष मी 48 इंडियन फॅमिलीज आहेत, आम्ही 120 बेघर लोकांना दर गुरुवारी जेवण देतो. हे 6 वर्ष फक्त व्हॉट्सअप ग्रुपवरती चाललेलं आहे. आम्ही कुठेही सोशल मीडिया टाकत नाही. असं जे काम अमेरिकन खरोखर त्याची ते कदर करतात. त्यांना समजतं की कोणाला मार्केटिंग पाहिजे आणि कोणाला ऍक्च्युअल काम करायचं. तर ही गोष्ट मला जेव्हा मी माझा प्रचार चालू केला ती प्रामुख्याने मला दिसली, कारण का ते लोक माझा रिसर्च करतात. मी ब्लड डोनेशन कॅम्प चालवलेले आहेत. माझा
पण एकंदरीतच आपण भारतामध्ये किंवा Maharashtra त इलेक्शन लढवायचं म्हणजे खूप काय काय गोष्टी करायला लागतात, खूप बॅटल लढवायला लागते. अमेरिकेत तुम्ही असं काही केलं होतं?
अमेरिकेत माझं काम महत्वाचं होतं आणि त्याच्यानंतर माझे जे समाजकार्य, कारण का मी अमेरिकन समुदायाला पण ज्यांचे जॉब जातात त्यांना मी स्किल डेव्हलपमेंट करतो, गव्हर्नमेंटच्या ग्रांट्स आहेत त्यांना मी जॉब द्यायचा प्रयत्न करतो. मी स्वतः लँडलॉर्ड आहे, तेव्हा मी लोकांना जेव्हा त्यांचा रेट येत नाही तेव्हा दार ठोठून त्यांचा विचारतो प्रॉब्लेम काय आहे. त्यांना जॉब नसेल तर त्यांना जॉब लावून देतो, त्यांना जर ते डिप्रेस असतील तर रिझन फाइंड आउट करायचा प्रयत्न करतो. तर सगळ्यांशी कनेक्ट करायला मला अतिशय आवडतं आणि माझी बायको ते करून पण देते.
हे जास्त महत्वाचं आहे.
कारण का ते जर घर व्यवस्थित नसेल तर या गोष्टी मला नाही करता येणार.
अगदी बरोबर आहे. पण जेव्हा तुम्ही भारतातनं गेला होतात तेव्हा कशासाठी म्हणून गेला होतात आणि आज पुन्हा पुण्यामध्ये आलेला आहात विश्व मराठी संमेलनाच्या निमित्ताने, तर नक्की काय वाटतंय?
मी भारतातून गेलेलो कारण का मला पैशाची गरज होती. मी घर घेतलेलं, नुकतंच लग्न झालेलं, बायकोचं बँकेचं लोन होतं, तर सगळ्या गोष्टी फेडायचं जमलं नसतं. मला फ्रान्समधून येत होतं, गल्फमधून येतो, अमेरिकेमधून येत होतो, पण अमेरिकेमध्ये इंग्रजी प्रामुख्याने वापरली जाते, तर त्याच्यात मी कम्फर्टेबल होतो, म्हणून मी अमेरिकेत गेलो H-1B वरती. हळूहळू कर्ज संपलं, पण अमेरिकाची जी समाज पद्धती होती आणि ज्या गोष्टी होत्या त्याच्यात मी आतमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी अमेरिकेला आणि इंडियाला या दोघांनाही मी चांगल्या रीतीने सर्व करू शकतो.